पाकिस्तानात तीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पन्नास किलोमीटर खोलीवरती चार पॉईंट चार रिश्टर स्केलचा भूकंप नोंदवण्यात आला होता. पाच मेला खैबर पख्तूनख्वाजवळच्या चित्राल जिल्ह्याजवळ दहा किलोमीटर खोलीवरती चार पॉईंट दोन तीव्रतेचा भूकंप झाला अशा बातम्या आल्या. पुन्हा दहा मेला मध्यरात्री पावणे दोन वाजता अफगाणिस्तान बॉर्डरजवळ बलुचिस्तानमध्ये चार पॉईंट झिरो रिश्टर स्केलचा भूकंप जाणवला. पुन्हा त्याच दिवशी सकाळी पाच पॉईंट सात रिश्टर स्केलवर भूकंप नोंदवला गेला आणि आता पुन्हा बारा मेला पाकिस्तानला भूकंपाचा धक्का बसला. यावेळी लोकेशन होतं बलुचिस्तानचा एक दुर्गम भाग आणि या भूकंपाची डेप्थ होती दहा किलोमीटर खोली. कुठल्याही जीवित किंवा वित्तहानीची बातमी समोर आली नाही. मी काय पाकिस्तानात झालेल्या भूकंपाचे अपडेट्स देत नाहीये. लक्षात घ्या, बावीस एप्रिलला पहलगाम अटॅक झाल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये जेव्हा तणाव सुरू झाला होता नेमकं तेव्हाच पाकिस्तानात भूकंपाचे धक्के बसले. हे खरंच भूकंप होते की पाकिस्तान गुप्त पद्धतीने अणुचाचण्या करतोय का? पाकिस्तानने अण्वस्त्रांची चाचणी केल्याची शंका येतेय, जी शंका खरी देखील ठरू शकते. यापूर्वी पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी भारतावरती अणुबॉम्ब हल्ला करण्याची धमकी दिली होती. त्यामुळे खरंच पाकिस्तान भारतावर अणुहल्ला करू शकतो का? भारत आणि पाकिस्तान दरम्यान एक छोटासा अणुहल्ला जरी झाला तरी किमान एका आठवड्यात दोन कोटी लोकांचा मृत्यू होऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे कळेल. पाकिस्तान गुप्त पद्धतीने अणुचाचण्या करतोय अशी शंका का घेतली जाते? तर सोशल मीडियावरती असं बोललं जातंय की सरगोधा आणि किराणा टेकड्या या पाकिस्तानच्या साइट्स आहेत जिथे पाकिस्तानच्या महत्वाच्या मिसाईल्स आणि बॉम्बचा साठा केला गेलाय. सरगोधा हवाई तळ हे पाकिस्तानच्या हवाई दलाचं मध्यवर्ती केंद्र आहे. इथं शाहीन वन क्षेपणास्त्र आणि सुमारे चौऱ्याऐंशी अण्वस्त्र साठवली असल्याचा आणि किराणा टेकड्यांमध्ये गुप्त बोगदे अण्वस्त्रांसाठी वापरले जाण्याचा दावा केला जातोय. आणि याच सरगोधा आणि किराणा टेकड्यांमध्ये काही रहस्यमय हालचाली झाल्या. याच लोकेशन्सला अलीकडे भूकंप झाले, तेव्हाच जेव्हा भारत पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध सुरू होऊ शकतं अशी सिच्युएशन होती. नंतरचे जे भूकंप झाले तेव्हा तर ऍक्च्युअल भारत आणि पाकिस्तानच्या सैन्यामध्ये वॉर सुरू झालं होतं. भारताने ब्रह्मोस अटॅक केला आणि पाकिस्तान घाबरलं. गरज पडल्यास युद्धाच्या काळात अण्वस्त्रांचा वापर करावा म्हणून पाकिस्तानने अण्वस्त्र चाचण्यांना गती दिली असावी असं बोललं गेलं. कारण दहा मे दोन हजार पंचवीस रोजी पेशावर जवळ चार पॉईंट झिरो रिश्टर स्केलचा भूकंप झाला. त्यानंतर आणखी भूकंप सेम रिजनमध्ये सेम मॅग्निट्यूडचे झाले. फॅक्ट हा आहे की पाकिस्तान हा भूकंप प्रवण क्षेत्रात आहे, पण मग याच दरम्यान जी काही भूकंपाची कंपनं या भागात जाणवली त्याची पडताळणी का केली गेली नसावी?
अण्वस्त्र चाचण्यांचे भूकंपीय संकेत जागतिक संस्था जसं की सीबीटीओ सहज शोधू शकतं. मग पाकिस्तानने अशा कोणत्याही चाचणी केल्याचा पुरावा समोर आलेला नाहीये का? इतक्या गुप्तपणे या न्यूक्लिअर टेस्ट केल्या गेल्या असाव्या का, असे प्रश्न आता समोर येतात. अफवांचा हा खेळ आहे असं म्हणून हा विषय बाजूलाही करता येत नाही, कारण अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी लाहोर विमानतळावरती अमेरिकेच्या ऊर्जा विभागाचं बी थ्री फिफ्टी हे विमान उतरल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जातो. हे विमान रेडिएशन तपासणीसाठी वापरलं जातं. पाकिस्तानच्या चाचण्यांमुळे रेडिएशनची गळती झाली आणि अमेरिका तपासासाठी आली का, असेही प्रश्न यावरनं विचारले जाऊ लागले. या विमानाबद्दल ठोस असा दावा आपण करू शकत नाही, पण याच दरम्यान इजिप्तचं हवाई दलाचं कार्गो विमान पाकिस्तानमध्ये उतरलं होतं. हेच इजिप्तचं विमान पाकिस्तानात बोरॉन घेऊन पोहोचल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. नाईल नदीच्या उत्तरेला असलेल्या भागात बोरॉन नावाचं खनिज सापडतं, ज्यामध्ये किरणोत्सार शोषण्याची क्षमता असते असं म्हणतात. त्यामुळे या खनिजाचा वापर अणुऊर्जा क्षेत्रात केला जातो. Borates specially isotope boron ten अणुऊर्जा संयंत्र सुरक्षित चालवण्यात महत्वाची भूमिका बजावतं. एकोणीसशे शहाऐंशी साली युक्रेनमधल्या चेर्नोबल शहरामध्ये आण्विक आपत्ती आली होती. अणुऊर्जा केंद्रातील एका चाचणी दरम्यान तिथल्या अणुभट्टीमध्ये मोठा स्फोट झाला होता. त्यावेळेस किरणोत्सार रोखण्यासाठी त्या संयंत्रणावर रेती, बोरॉन, माती आणि शिसं असं मिश्रण वापरण्यात आलं होतं. असो, याचीच गरज म्हणून पाकिस्तान तयारीला लागलं असावं, कारण यानंतर पाकिस्तानच्या डोंगराळ भागात असलेल्या मुरी नावाच्या हवाई तळावरनं इजिप्तचं कार्गो विमान उड्डाण करताना दिसलं. फ्लाईट रडार ट्वेंटी फोर नुसार भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे अकरा मेच्या दुपारी भुरबन हवाई तळावरनं हे विमान रवाना झालं. भारतानं पाकिस्तानचे महत्वाचे हवाई तळ लक्ष्य केले, त्यांच्या धावपट्ट्यांचं नुकसान केलं. यातले काही तळ हे पाकिस्तानच्या अण्वस्त्र साठ्याच्या जवळ असण्याची शक्यता आहे. भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या या अण्वस्त्र साठ्यांवरती हल्ला केलाय असं बोललं गेलं. भारतीय आणि पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी याबद्दल कोणताही दावा केलेला नाहीये. पण या दरम्यानच्या एका पत्रकार परिषदेमध्ये भारतीय हवाई दलाचे D G operations air marshal A K भारतींना याबाबत विचारण्यात आलं की किराणा हिल्सवर जिथं पाकिस्तानचे अण्वस्त्र साठे आहेत असं म्हटलं जातं, त्यावरती तुम्ही अटॅक केलाय का? त्यावरती ते म्हणाले की भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या किराणा हिल्समध्ये असलेल्या कोणत्याही अणुबॉम्बला लक्ष्य केलेलं नाहीये. पुढे मिश्किलपणे ते असंही बोलले की किराणा हिल्स इथे अणुऊर्जा फॅसिलिटीज आहेत हे सांगितल्याबद्दल धन्यवाद, आम्हाला याची माहिती नव्हती आणि आम्ही किराणा हिल्सला लक्ष केलेलं नाहीये, तिथं काहीही असलं तरी असो. पण या ठिकाणी हे साठे असल्याचे दावे करत सोशल मीडियावरती याबद्दलचे सॅटेलाइट्स फोटो देखील पाहायला मिळत आहेत. खरंच असं काही झालं असावं का? पाकिस्तानची मानसिकता पाहिल्यास हे सहज शक्य आहे, कारण सीज फायर घोषित केल्यानंतरही पाकिस्तानने पुढच्या तीनच तासांमध्ये बॉर्डरवरती गोळीबार सुरू केला होता.
भारताची भूमिका अशी नाहीये. जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी अणुचाचण्या केल्या होत्या, त्यानंतर दोन हजार तीन मध्ये भारताने अणुहल्ल्यासाठी नो फर्स्ट यूज असं धोरण स्वीकारलंय. म्हणजे भारत कधीच पहिला अण्वस्त्र हल्ला करणार नाही असं ठरलंय आणि म्हणूनच भारत कधीच अणुहल्ल्याची धमकी देत नाही. पण तेच पाकिस्तान मात्र काहीही झालं तरी लगेचच अणुहल्ल्याची धमकी देत असतं. संधी मिळाली की पाकिस्तान लागलीच अणुहल्ला करू शकतो आणि म्हणूनच आपल्या अण्वस्त्रांना कायमच रेडी टू अटॅक मोडवरती ठेवतं असं बोललं जात आहे. ट्रेडिशनली वेने जर युद्ध झालं तर पाकिस्तान ते युद्ध हरू शकतं. यामागे त्यांचा लष्करी कमकुवतपणा आहे आणि तो आपल्याला गेल्या चार दिवसांच्या लष्करी कारवाई दरम्यान दिसून आलाय. हाच लष्करी कमकुवतपणा झाकण्यासाठी वारंवार अणुहल्ल्याची धमकी देऊन पाकिस्तान इतर देशांना घाबरवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच आपण पाकिस्तान भारतावरती अणुहल्ला करण्याची जी धमकी देतं ते सिरियसली घेण्याची हुशारी आपण दाखवली पाहिजे. भले दोन्ही देशांमध्ये अण्वस्त्र हल्ल्यावरनं करार होऊ देत, पण पाकिस्तानवरती आपण विश्वास ठेवू शकत नाही. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.